जय शिवराय. आत्ताच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी आमची चर्चा झाली की गवताळ्याचा घाट हा तुम्ही बंद करू शकत नाही, कारण की मुख्य संरक्षक महाराष्ट्र राज्य यांनी हा घाट प्रवासासाठी सर्व प्रकारच्या वाहनांच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामुळेच रस्ता देखील झालेला आहे. आणि मुख्य संरक्षक वन खातं महाराष्ट्र राज्य याच्यापेक्षा मोठं हे कन्नडचं वन खातं असू शकत नाही आणि म्हणून इथे कन्नडच्या वन खात्यांनी जे आडवाडवीचे धोरण अवलंबले होते ते त्यांनी आता बंद करावे आणि त्यांना पुन्हा एकदा ज्या वाहनधारकांच्या कंप्लेन आल्या होत्या की आम्हाला इथनं जाऊ देत नाहीत, रांगाच्या रांगा इथे लागायच्या, त्यांना एक चित्रफीत काढून खुलासा करण्याच्या संदर्भामधलं मी मागणं मागितलं होतं आणि तेही वन खात्याने पूर्ण केलेलं आहे आणि वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी स्वतः व्हिडिओ काढून जाहीर केलेला आहे की हा रस्ता आता सर्व प्रकारच्या वाहनांच्यासाठी खुला आहे आणि आम्हाला कुठलीही अडचण नाही. मी अभिनंदन करतो कन्नडच्या सर्व लोकांचं, खास करून शहरातल्या लोकांचं. हा रस्ता आता तुमच्यासाठी खुला झालेला आहे, कुठेही कोणालाही अडचण येणार नाही. आपले आपले जे काही बसलेले व्यापार आहेत ते आता पुन्हा एकदा तेजीत आणण्याच्या दृष्टिकोनातनं एक महत्त्वाचा टप्पा आपण आज गाठलाय आणि त्या पद्धतीने आपण आपले व्यापार आणि आपल्या वाहनांना इकडनं पाठवण्यासाठी कुठलीही हरकत नाही करिता मी आपल्याला माहितीस्तव सादर करीत आहे. हायकोर्टात जेव्हा निर्णय होईल तेव्हा होईल, गडकरी साहेबांकडे जेव्हा निर्णय होईल तेव्हा होईल, पण हा निर्णय ऑलरेडी आपला झाला. धन्यवाद. Thank you.
या रस्त्याने आम्हाला वरिष्ठांची कुठलीही परवानगी नसल्या आदेश नसल्यामुळे या रस्त्याने वाहनं जाण्यास हरकत नाही.
कोणता रस्ता ते सांगा ना. अमळनेर नागद तो रस्ता सांगा.
नागद अमळनेर रस्ता, या रस्त्यावर कुठल्याही वाहनास <clears throat> आम्ही अडवत नाही किंवा जाण्यास वाहनं जाण्यास परवानगी आहे.
गौताळा घाट सुरू आहे.
गवताळा घाट सुरू आहे.